पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील घोटवडी परिसरातील एक अत्यंत हृदयद्रावक घटना समोर आली आहे. वडील आणि भावासोबत पोहायला गेलेल्या दहा वर्षीय चिमोरड्याचा विहिरीत बुडून मृत्यू झाला. अथक परिश्रमानंतर वन्यजीव रक्षक मावळ संस्था आणि लोणावळ्यातील शिवदुर्ग मित्र यांच्या पथकाने मुलाचा मृतदेह बाहेर काढला. या घटनेमुळे संपूर्ण खेड तालुक्यात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कैवल्य एकनाथ भोते, वय दहा वर्षे, असे मृत मुलाचे नाव आहे. तो वाशेरे भोतेवाडी येथील रहिवासी होता. रविवारी पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दुपारी कैवल्य आपल्या वडील आणि भावासोबत घोटवडी येथील एका विहिरीत पोहण्यासाठी गेला होता. जलजीवन मिशन अंतर्गत ही विहीर खोदण्यात आली होती, पण पोहताना पाण्याचा अंदाज न आल्याने कैवल्यचा तोल गेला आणि तो खोल पाण्यात बुडाला. तब्बल चोवीस तासानंतर कैवल्याचा मृतदेह आढळला. ही विहीर सुमारे चाळीस ते पन्नास फूट खोल असल्याने स्थानिक ग्रामस्थांना मुलाचा शोध घेणे कठीण जात होते. घटनेची माहिती मिळताच खेड पोलिसांनी अग्निशामक दल आणि स्थानिक आपत्कालीन पथकाला पाचारण केले. रविवारी पंधरा फेब्रुवारी दुपारपासून ते सोमवारी सोळा फेब्रुवारी सकाळपर्यंत शोध मोहीम सुरू होती, पण मुलाचा पत्ता लागत नव्हता. विहिरीतील गाळ आणि खोलीमुळे शोधकार्यात मोठे अडथळे येत होते. शोध लागत नसल्याने अखेर वारंगवाडी येथील नागरिकांनी वन्यजीव रक्षक मावळ संस्थेशी संपर्क साधला. संस्थेचे संस्थापक निलेश गराडे आणि अविनाश कारले यांच्या मार्गदर्शनाखाली आपत्ती व्यवस्थापन पथक तातडीने घटनास्थळी पोहोचले. वन्यजीव रक्षक मावळ आणि लोणावळ्याचे शिवदुर्ग मित्र यांच्या संयुक्त पथकाने अवघ्या दहा मिनिटात कैवल्यचा मृतदेह शोधून बाहेर काढला. या थरारक शोध मोहिमेत निलेश गराडे, गणेश गायकवाड, मयूर चौधरी, जिगर सोळंकी आणि राजेंद्र बंडगे यांनी मोलाचे सहकार्य केले. मुलाचा मृतदेह बाहेर काढल्यानंतर तो पुढील कार्यवाहीसाठी खेड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला. अवघ्या दहा वर्षांच्या कैवल्यच्या जाण्याने भोते कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. उन्हाळ्याची चाहूल लागताच अनेकजण विहिरीवर किंवा नदीवर पोहायला जातात. अशावेळी मुलांकडे दुर्लक्ष करू नका आणि पाण्याच्या खोलीचा अंदाज घेतल्याशिवाय उतरू नका, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे.